असं असतंय शेळ्या पाळल्यावर, सारखं एक ना एक एक ना एक आजारी पडायला चालू असतंय. तर आता पडल्या ही पाट आजारी. काय झाले माहिती आहे का, चाऱ्यात भरड्यात पण काहीच बदल झालेला नाही किंवा पाण्यात बिण्यात काहीच बदल झालेला नाही, तरी पण पाठ आहे ना संडास करून घ्यायला लागल्या. लय म्हणजे लय आत्ती संडास करून घ्यायला लागल्या. सकाळी आपण औषध केलंय, संडास कमी झालंय, पण पाटाला जरा कणकण आहे, ताप पण आहे, त्यामुळे आपण हे औषध पाजायला लागलोय. एक 5 ते 7 मिली आपण हे औषध शेळीला पाजतोय. आता हे आमच्यात ह्याला 13 मिशन म्हणते ती, तर हे बघा हे औषध आहे बघा, कुठलं आहे बघा. हे जर कणकण आले ना, कणकण ताप ते आलं ना, हे औषध पाजायचं, त्यानं कमी येतं. आज सकाळपासून त्या पांढऱ्या पाटानं काय खाल्लं नाही आणि बदल तर काहीच नाही झाला तिला. भरडं पण भरड्याचा काही विषय नाही सोडा, संडास करून घ्यायला लागले भरपूर, सकाळी संडास करून घेतले. आणि परवा माझ्यावर आलं होतं तेव्हा गाभण गेलं होतं. आता काय करतंय कोणास ठाऊक. पी बाळा औषध. एवढी काय लय पण ही नाही सोडा, हाय मापात आहे, पण कणकण आहे जरा अंगात तिला. 13 मिशन पाजलं म्हणजे होऊन जाते व्यवस्थित, पण सारखं सारखं जरा आमच्या दामोशा पण यायला असते, थोडंसं थोडं का होईना ते हे होतंय. तर काय नाही एवढा विषय, पण गाभण आहे त्यामुळं जरा भीती वाटते याचं. आता काय करतंय काय माहिती, धरतंय का नाही गाभण काय माहिती. आता पाट तर आता 1.5 वर्षाची पाट आहे, काय होते काय माहिती, काय होईल ते होईल ना, आपल्या नशिबात असेल ते होईल है ना. एवढं लई ताण घ्यायचं नाही. आणि आपल्याला आणखी एक दादाची कमेंट आली की त्या भांड्या पाटाला ते 4 ते 5 महिन्याची गाभण असेल तर होय, तिला 3 महिने पूर्ण झाले आणि चौथा महिना लागला या भांड्या पाटाला. आता चौथा महिना लागलाय बरं का. अमावस्या झाल्यावर एक 8-10 दिवसांनी गाभण गेली होती आणि तिला आता चौथा महिना अमावस्या झाल्यावर एक आठवड्याभरानं लागणार, म्हणजे ह्या 4 दिवसात तिला तिसरा महिना संपून चौथा लागतोय. आणि ही काळी शेळी जी आहे तिला आता चौथा महिना संपत आलेला आहे, कारण तिच्या अगोदर एक महिनाभर शेळी 15-3 आठवडे अगोदर गाभण गेल्या. आणि ह्या काय शेळ्या अजून दोघी पण ना माझ्यावर आल्या नाही त्या, त्यामुळं ह्यांचं काय ह्या शेळ्या कसं 10 महिने येऊन 10 महिने झाले, 10 महिन्यानं दुसऱ्यांदा येते त्या, म्हणजे येल्यावर एक 5 महिने तर त्या गाभण जात नाही. आणि तशा शेळ्या परवडते त्या बरं का, अंग राखून राहते त्या, पिल्ल्यांना 4-5 महिने दूध प्यायला भेटतंय आणि पिल्ली पण चांगली राहते ती. त्यामुळं काय शेळ्यांचं ह्या पिल्ली मोठी होते, त्यामुळं काय विषय येत नाही एवढं. 5 महिन्यानं जरी गाभण गेल्या तरी पण आहे की नाही उत्पन्न मिळतं चांगलं. त्यामुळं असू द्या, पाट जरा मऊ आहे, एवढं पण काही हे नाही, हाय व्यवस्थित आहे.
त्यांनी काढायला लागल्यात शेण आणि मला काढायच्यात आता धारा. धार म्हणजे धारा म्हणजे धार बरं का, गायची तेवढी. म्हशीचं कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याकडे आहे आणि गाईचं माझ्याकडे आहे.
<laughs> काम वाटून घेतले.
काम वाटून घेतले ते. आमच्यात कसं आहे, मी एक दिवशी जर काही म्हशीची धार बीर काढली की नाही, त्यांनी रोज म्हणतात काढ म्हशीची धार.
हा, तसंच असतंय. आणि पप्पाने एक दिवशी गायची काढली म्हणजे मम्मी म्हणते काढा रोज तुम्हीच.
<laughs> त्यामुळं त्यांनी म्हशीची काढतात, मी गाईची काढत्या. तर असू द्या, आज धर्मबीज आहे, उपवास केलाय मस्तपैकी. धर्मबीज म्हणजे मच्छिंद्र. शेळ्यांना आता फक्त वाडं चालू आहे बरं का. काय माहिती आहे का, वाड्यात पण कांड्या बिंड्या खाते ती व्यवस्थित, चारा खाते तिने. शेळ्यांचं कसं चालतंय बरं का, कसं पण पण मसरांचं ते लय मला अवघड वाटतंय. आता दुसऱ्यांना कसं वाटतंय काय माहिती, जे त्याचं सांभाळण्यावर असते. ज्यावेळी मी गया करत होती त्यावेळी मला गयांचं काय वाटत नव्हतं, गयाच बऱ्या वाटत होत्या. आणि आता शेळ्या करतोय तर शेळ्याच बऱ्या वाटतोय त्या. ह्याला नुसता मक्काचा भरडा पाहिजे असतोय बरं का, ह्या बोकडाला नुसता मक्काचा भरडा आणि शेंगपेंड मिक्स केलेला लय खाते. आणि त्याला गहू आणि हे ठेवलेलं शेंगपेंड ठेवलेलं खात नाही एवढं, बघतोय माघारी जाते.
हम्म.
आणि सकाळी भरडलेली मका नव्हती म्हणून मी जरा मिक्सरला बारीक करून आणली तर सगळी खाल्ला. बोकड चांगलं होते. आणि बोकडांसाठी आहे ना कोंबडी खाद्य आणायचं आहे ते वजन वाढीचं, फिनिशर काहीतरी असते, फिनिशर म्हणून असते ते खाद्य आणायचं, त्यानं वजन चांगलं वाढतंय.
हम्म.
या तू पिणार आहेस, लय औषध प्यायला हिला आवडतंय. हो काय काय तो अनेक तर असं चाटून चाटून खाते, हिला जायला पण लागत नाही.
<laughs>
आणि ह्याच्यानंतर ती तांबडी पाट आहे बारकी, आता जी पाट आहे ना ती पण अशीच होते बरं का, छान होते ती पण पाट, मस्त होते. तर असू दे, चला काढू धरा. मने आलाय काय का बाहेर?
आलाय ते गोल फिरायला लागलाय, आत यायला येणं झालंय त्याला.
त्याला आत यायला हे येणं झालंय वाटतं.